नमस्कार मित्रांनो, RTE 25% अंतर्गत वर्ष 2024-25साठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज चालू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरणे चालू झाल्यावर वेबसाईटवर खूप लोड असतो, साईट व्यवस्थित चालत नाही. परंतु मित्रांनो, तुमच्याकडं कॉम्प्युटर किंवा लॅपटॉप असेल तर तुम्ही घरीसुद्धा ऑनलाईन फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याबद्दल संपूर्ण माहिती दिली आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, RTE 25% अंतर्गत फॉर्म भरण्याकामी तुम्हाला सर्वप्रथम गुगलवर यायचे आहे आणि गुगलवर तुम्हाला student.maharashtra.gov.in ही वेबसाईट सर्च करायची आहे. मित्रांनो, त्यानंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस ओपन होईल. तर तुम्हाला इथे खाली दोन पर्याय दिसतील, एक ॲडमिन आणि स्कूल लॉग इन आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन. तर तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. तर ऑनलाईन ॲप्लिकेशन या पर्यायावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर अशी विंडो ओपन होईल. तर तुम्हाला इथे न्यू रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक करायचे आहे. मित्रांनो, न्यू रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हा रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन होईल. तर या ठिकाणी तुम्हाला विद्यार्थ्याची नोंदणी करायची आहे. तर इथे सूचना दिलेली आहे, विद्यार्थ्याचे नाव, जन्मदिनांक अचूक भरावी व आपला जिल्हा निवडावा आणि आपला ईमेल ID अचूक भरावा. तर मित्रांनो, इथे तुम्हाला तुमच्या पाल्याची इथे माहिती भरून घ्यायची आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला इथे सिलेक्ट डिस्ट्रिक्ट, तर तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो लास्ट नेम, त्यानंतर फर्स्ट नेम आणि मिडल नेम. खाली तुम्हाला विचारलं आहे चाइल्ड डिसेबिलिटी, तर तुमचा पाल्य अपंग आहे का, तर असेल तर येस करा, नाही तर नो करा. त्यानंतर मित्रांनो, जन्मदाखल्यावर जी जन्मतारीख आहे तीच चाइल्ड डेट ऑफ बर्थ इथे तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली कॅप्चा बॉक्समध्ये तुम्हाला इथे कॅप्चा टाकून खाली इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. मित्रांनो, सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला रजिस्टर या बटनावर क्लिक करायचे आहे. नंतर मित्रांनो, तुमच्या मोबाईलवर एक युजर नेम आणि पासवर्ड येईल. तर मित्रांनो, हा युजर नेम पासवर्ड तुम्ही वहीत किंवा तुमच्या मोबाईलमध्येच त्याचा स्क्रीनशॉट काढून सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला परत इथे आता युजर ID आणि पासवर्ड तुम्हाला इथे लॉग इन करायचे आहे. तर मित्रांनो, युजर लॉग इनमध्ये तुम्हाला तुमच्या मोबाईलवर आलेला युजर नेम टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला एक पासवर्ड आलेला असेल मोबाईलवर, तो पासवर्ड टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून खाली लॉग इन करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे नवीन पासवर्ड सेट करायला सांगेल. तर तुम्हाला जो मॅसेजवर इथे पासवर्ड आलेला आहे तो ओल्ड पासवर्ड या ठिकाणी पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला एक नवीन पासवर्ड तयार करायचा आहे. तर मित्रांनो, न्यू पासवर्ड या ठिकाणी तुम्ही नवीन पासवर्ड तयार केलेला तो इथे टाका. त्यानंतर रिटाईप न्यू पासवर्ड, तर तोच पासवर्ड पुन्हा इथे टाका आणि सबमिट करा. पासवर्ड रिसीट झाल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे मेसेज येईल पासवर्ड अपडेट सक्सेसफुली. तर तुम्हाला आता परत जो युजरनेम आणि नवीन जो पासवर्ड तुम्ही तयार केलेला आहे तो इथे तुम्हाला लॉग इन डिटेल्समध्ये तुम्हाला युजरनेम टाकून नवीन बनवलेला पासवर्ड टाकून तुम्हाला इथे लॉग इन करायचे आहे. तर कॅप्चा बॉक्समध्ये कॅप्चा टाकायचा आणि लॉग इन करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, इथे तुमच्यासमोर असा हा फॉर्म ओपन होईल. तर इथे तुम्हाला मित्रांनो ह्या काही ज्या स्टेप दिलेल्या आहेत, child information, application, school selection आणि फॉर्म सबमिशन. त्यानंतर मित्रांनो पुढच्या ह्या स्टेप आहेत ॲडमिट कार्ड, ग्रीव्हन्स आणि लॉगआउट. तर मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला इथे चाइल्ड इन्फॉर्मेशन भरायची आहे. तर मित्रांनो चाइल्ड इन्फॉर्मेशन हे एकदम तुम्हाला अचूक भरायचे आहे. तर मित्रांनो चाइल्ड इन्फॉर्मेशन तुम्हाला सुरुवातीला तुमच्या बालकाचे संपूर्ण नाव लिहायचे आहे. सुरुवातीला तुम्हाला आडनाव टाकायचे आहे, त्यानंतर नाव टाकायचे, पहिले नाव, नंतर मधले नाव. त्यानंतर मित्रांनो तुम्ही जे इंग्लिशमध्ये जे नाव टाईप करसाल ते खाली ॲटोमॅटिक मराठीमध्ये हे ट्रान्सलेशन होऊन येणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो खाली आईचे पूर्ण नाव टाकायचे आहे, आडनाव, पहिले नाव आणि मधले नाव, आणि परत खाली वडिलांचे पूर्ण नाव, आडनाव, पहिले नाव आणि मधले नाव. त्यानंतर मित्रांनो जन्मतारीख ही डिफॉल्ट तुम्ही रजिस्ट्रेशनच्या वेळेस जी टाकलेली असेल ती जन्मतारीख या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे तुमच्या मुलाचे इथे वय दिसणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला इथे एक सूचना दिलेली आहे, ही सूचना वाचून घ्या. पालकांनी आपल्या राहण्याचा पूर्ण पत्ता लिहून मग सेव्ह करावे. तदनंतर सेव्ह एडिट गुगल ॲड्रेस या टॅबवर क्लिक करून आपल्या घरच्या ठिकाणी बलून सेट करावा. तर मित्रांनो तुमचा जो काही ॲड्रेस आहे त्या तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणी तुम्हाला एक लोकेशन सेट करावं लागणार आहे. तर तुम्ही ज्या ठिकाणी राहता तुम्हाला हा लोकेशनचं जे बलून आहे तो बलून तुम्हाला तुमच्या घरावर हा नेऊन ठेवायचा आहे. तर यासाठी मित्रांनो तुम्ही अगोदर करंट ॲड्रेस डिटेल ठिकाणी तुमचा अचूक ॲड्रेस टाकून घ्या. नंतर मित्रांनो तुम्हाला इथे लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड हा टाकावा लागणार आहे. तर हा तुमचा लॅटिट्यूड लॉंगिट्यूड हा तुम्ही हा गुगल मॅपवर तुम्ही तुमच्या घराचे जे लोकेशन टाकसाल तर हा ॲटोमॅटिक येऊन जाईल. तर मित्रांनो तुम्हाला simply save edit Google address या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर हा असा गुगल मॅप ओपन होईल. तर इथे तुम्हाला वरती ऑप्शन दिलेले आहे इंटर लँडमार्क, तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे आणि सर्च करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो इथे तुमचा हा तुमचे जे लोकेशन आहे ते ओपन होईल. नंतर मित्रांनो झूम करून तुम्हाला तुम्ही ज्या ठिकाणी राहता तुमचा जो काही घराचा पत्ता आहे त्या ठिकाणी हा जो रेड कलरचा जो बलून आहे हा बलून तुमच्या घरावर हा सेट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो बलून सेट झाल्यानंतर वरती तुम्हाला सेव्ह अँड अपडेट या बटनावर क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो, सेव्ह अँड अपडेट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा जे काही लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड आहे ते ॲटोमॅटिक इथे भरले जाईल. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला खाली परत सेव्ह या बटनावर क्लिक करायचे आहे. ॲड्रेस हा जर तुमचा व्यवस्थित सेट झाला नसेल तर तुम्ही परत चेंज लोकेशन करून तुमचा ॲड्रेस हा व्यवस्थित टाकून घ्या. कारण की मित्रांनो, तुमचे जे शाळेचे जे अंतर आहे हे ॲड्रेसवरच किलोमीटर अंतरप्रमाणेच हे ग्राह्य धरल्या जाणार आहे आणि त्याचप्रमाणे तुम्हाला इथे ॲडमिशनसाठी शाळा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. तर मित्रांनो, ॲड्रेस हा एकदम व्यवस्थित टाका. त्यानंतर मित्रांनो, ॲड्रेस व्यवस्थित भरल्यानंतर तुम्हाला सेव्ह या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, फॉर्मची दुसरी स्टेप म्हणजे ॲप्लिकेशन. तर ॲप्लिकेशन ही स्टेप तुम्हाला आता भरावी लागणार आहे. तर ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला इथे स्टँडर्ड निवडायचे आहे. तुमच्या मुलाचे तुम्हाला कितवीला ॲडमिशन घ्यायचे आहे. तर मित्रांनो, ॲडमिशन हे तुमच्या मुलाच्या जन्मतारखेवर अवलंबून राहणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला आता तुमच्या मुलाचे जर वय 6 वर्ष असेल तर इथे तुम्हाला फर्स्ट स्टँडर्ड हा ऑप्शन दिसेल. 6 वर्षाच्या कमी असेल तर तुम्हाला त्याप्रमाणे इथे हे स्टँडर्ड दिसणार आहे. तर इथे तुम्हाला स्टँडर्ड निवडायचे आहे, म्हणजे इयत्ता तुम्हाला इथे निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, select of medium for school, तर या ठिकाणी तुम्हाला शाळेचे जे मीडियम आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर इंग्लिश मीडियमला ॲडमिशन घ्यायचे असेल तर तुम्ही ऑप्शन 1मध्ये इंग्लिश हा पर्याय निवडू शकता. जर तुम्हाला सेमी इंग्लिशमध्ये जर घ्यायचे असेल ॲडमिशन तर तुम्हाला इथे ऑप्शन 1मध्ये इंग्लिश निवडायचे आहे आणि ऑप्शन 2मध्ये तुम्हाला मराठी निवडायचे आहे. म्हणजे सेमी इंग्लिश तुमचा हा पर्याय इथे नोंदविला जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट रिजन, तर तुमचा धर्म तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, कॅटेगरी तुम्हाला इथे टाकायची आहे. ओपन असेल तर ओपन आणि इतर मागासवर्गीयमध्ये येत असाल तुम्ही तर इतर मागासवर्ग टाका. जी काही तुमची कॅटेगरी असेल इथे तुम्हाला कॅटेगरी निवडायची आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली तुम्हाला विचारलेलं आहे की तुमचं बाळ दिव्यांग आहे का, असेल तर येस करा, नाही तर नो करा. त्यानंतर मित्रांनो, खाली परत एक कॉलम दिलेला आहे, is HIV affected infected, असेल तर येस, नसेल तर नो करा. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे तुमच्या पाल्याचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली पॅन कार्ड email ID विचारलेलं आहे. मित्रांनो, पॅन कार्ड email ID हे मॅन्डेटरी नाही, असेल तर टाका, नाही तर काही आवश्यकता नाही. त्यानंतर मित्रांनो, खाली तुम्हाला please select document you possess for admission. तर मित्रांनो, खाली तुम्हाला ॲड्रेस प्रूफसाठी तुम्हाला इथे ॲड्रेस प्रूफसाठी तुम्हाला एक पुरावा द्यावा लागणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला येस करायचे आहे. त्यानंतर बाळाचा जन्मदाखला तुम्हाला येस करायचे आहे.
त्यानंतर मित्रांनो, तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला इथे उत्पन्नाचा दाखलासुद्धा द्यावा लागणार आहे. तर उत्पन्नाच्या दाखल्याच्या समोरसुद्धा तुम्हाला हेच करावे लागणार आहे जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर. नाहीत बाकीचे जे वंचित कॅटेगरीमध्ये जे येतात, जे वंचित वर्गात येतात त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता नाही. तर तुम्हाला इथे ॲड्रेस प्रूफ आणि इथे बाळाचा जन्मदाखला हे डॉक्युमेंट तुम्हाला इथे या ठिकाणी तुम्हाला येस करावे लागणार आहे. मित्रांनो, तुम्ही डॉक्युमेंट काढले नसेल तर डॉक्युमेंट काढून ठेवा, कारण ॲडमिशनच्या वेळेस तुम्हाला हे डॉक्युमेंट तुम्हाला मागितले जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, इथं सर्व माहिती बरोबर भरल्याची खात्री करून घ्या, नंतर तुम्हाला सेव्ह करायचे आहे. तर मित्रांनो, सेव्ह या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता स्कूल सिलेक्शन, तर इथे तुम्हाला स्कूल सिलेक्शन करायचे आहे. तर मित्रांनो, तुमच्या घराच्या अंतरापासून जेवढ्या काही शाळा तुमच्या येत असतील त्या इथे तुम्हाला इथे दाखवल्या जातील. ज्या शाळेत मित्रांनो तुम्हाला तुमच्या पाल्याचे ॲडमिशन करायचे आहे त्या शाळेवर तुम्ही चेकबॉक्स, त्या शाळेच्या चेकबॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. मित्रांनो, तुम्ही शाळा सिलेक्ट करत असताना 2-3 शाळा सिलेक्ट करा, जेणेकरून तुमचा एखाद्या तरी शाळेत नंबर लागेल. तर मित्रांनो, तुम्हाला चेकबॉक्सवर क्लिक करायचे आहे. तुम्ही मित्रांनो एकापेक्षा जास्त शाळासुद्धा सिलेक्ट करू शकता. त्यानंतर मित्रांनो, खाली तुम्हाला सेव्ह करायचे आहे. मित्रांनो, शाळा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला असा मेसेज येईल, स्कूल सिलेक्शन सेव्ह सक्सेसफुली. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे ज्या काही तुम्ही शाळा सिलेक्ट केलेल्या आहे त्या शाळेच्या नावावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला शाळेचा पत्ता व इतर माहिती तुम्हाला इथे शो होईल. त्यानंतर मित्रांनो, शाळा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला आता फॉर्म हा सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, इथे आता फॉर्म सबमिशन ही स्टेप तुम्हाला इथे दिसेल. तर मित्रांनो, ही शेवटची स्टेप आहे. या स्टेपमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती बरोबर असल्याची खात्री करून घ्यायची आहे, त्यानंतरच तुम्हाला हा फॉर्म सबमिट करायचा आहे. मित्रांनो, एकदा फॉर्म सबमिट झाल्यावर तुम्हाला नंतर एडिट करता येणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही बाळाचे नाव, बाळाची जन्मतारीख, त्यानंतर वडिलांचे नाव, आईचे नाव, वार्षिक उत्पन्न, बाळाचे लिंग, त्यानंतर मित्रांनो इयत्ता, त्यानंतर ॲड्रेस, सर्व गोष्टी बरोबर असल्याची खात्री करून घ्या. जर फॉर्ममध्ये काही चुकी झाली असेल तर तुम्ही आत्ताच चूक दुरुस्त करून घ्या. मित्रांनो, एकदा फॉर्म सबमिट झाल्यावर तुम्हाला एडिट करता येणार नाही. तर मित्रांनो, सर्व माहिती बरोबर असल्याची खात्री केल्यानंतर तुम्हाला कन्फर्म अँड सबमिट. तर तुम्हाला कन्फर्म अँड सबमिट या बटनावर क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इथे सूचना दिलेली आहे, RTE 25% online प्रवेशाचा अर्ज मी स्वतः भरला आहे. सदर अर्जात भरलेली सर्व माहिती खरी असून लॉटरी लागल्यानंतर प्रवेश घेताना भरलेली माहिती खोटी आढळून आल्यास आणि बालकाचे एकापेक्षा जास्त अर्ज भरलेले आढळल्यास RTE अंतर्गत मिळालेला प्रवेश रद्द होईल आणि कायदेशीर कार्यवाही होऊ शकेल याची मला पूर्ण कल्पना आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या पाल्याचा हा एकच अर्ज बिनचूक भरायचा आहे. मित्रांनो, एकापेक्षा जास्त तुम्ही अर्ज भरसाल तर सर्व अर्ज तुमचे हे रद्द होतील आणि तुमच्यावर कायदेशीर कार्यवाही देखील होऊ शकेल. तर मित्रांनो, तुम्हाला या चेकबॉक्सवर क्लिक करायचे आहे आणि कन्फर्म अँड सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला हा मेसेज येईल, application is confirm, now you can not make any changes. तर मित्रांनो, इथे तुम्हाला हा मेसेज दिसेल, तुमचा अर्ज हा यशस्वीरित्या सबमिट झालेला आहे, या तुम्हाला आता फॉर्ममध्ये काही दुरुस्त करता येणार नाही. तर मित्रांनो, फॉर्म जर बरोबर असेल तर इथे ओके करा आणि कन्फर्म अँड सबमिट या बटनावर तुम्हाला आता परत क्लिक करायचे आहे. तर मित्रांनो, त्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला तुमच्या फॉर्मची ही PDF file तयार करायची आहे. तर जनरेट PDF या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. जनरेट PDF या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमच्या फॉर्मची ही PDF file तुमच्यासमोर ओपन होईल. तर मित्रांनो, ही PDF file तुम्ही प्रिंटसुद्धा काढू शकता आणि तुमच्या कॉम्प्युटरमध्ये किंवा मोबाईलमध्ये हा फॉर्म तुम्ही सेव्हसुद्धा करून ठेवा. मित्रांनो, हा फॉर्म तुम्हाला जेव्हा बाळाचे ॲडमिशन राहील तेव्हा तुम्हाला लागणार आहे, व्हेरिफिकेशनसाठी हा फॉर्म तुम्हाला लागणार आहे. तर मित्रांनो, हा फॉर्म तुमच्याजवळ तुमच्या मोबाईलवर आलेला SMS, त्यामध्ये युजर ID आणि पासवर्ड आहे, तो तुम्ही व्यवस्थित मोबाईलमध्ये स्क्रीनशॉट किंवा फोटो काढून ठेवा किंवा या फॉर्मची प्रिंट काढल्यानंतर त्यावर देखीलसुद्धा तुम्ही पासवर्ड हा फॉर्मवर लिहून ठेवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी अगदी 5 ते 10 मिनिटात हा फॉर्म तुम्ही भरू शकता. मित्रांनो, फॉर्म भरत असताना ॲड्रेस, जन्मतारीख सर्व खात्री करून घ्या, त्यानंतरच फॉर्म तुम्ही हा भरायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.